कैलासवासी पंकज शेठ वामन यांच्या दशकविधीनिमित्त जमलेले सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सहकारी मित्र परिवार, आपले संत महंत, पत्रकार मित्र आणि सर्व शेतकरी, कारण शेतकरी कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचा पंकज भाऊ. मला बाबूराव शेठने सांगितलं की ताई काही झालं तरी तुम्हाला या दशकेला यावंच लागेल, म्हणून बाहेरचा कार्यक्रम कॅन्सल करून या ठिकाणी आलो. आम्ही भेटून गेलो होतो कुटुंबाला. घटना घडली, डायरेक्टर आहे कारखान्याचा आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही जाऊन भेटून आलो होतो. परंतु या ठिकाणी जयवंत शेठ डोंगरे असतील, मनोहर शेठ डोंगरे असतील, बाबूराव शेठ डोंगरे असतील, त्यांचे सगळे बंधू यांची शेती करण्याचं काम अगदी पाचही भावांची शेती ते स्वतः करत होते. आणि म्हणून बाबूराव शेठनी सांगितलं, ताई काही झालं तरी तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. आणि खरोखरच असा शेतकरी होऊ शकत नाही ज्याने दोन वेळा सगळं संपलेलं असताना पूर्ण जीवनाची सुरुवात नव्याने करत असताना आपल्या भावाला घेऊन, आपल्या कुटुंबाला घेऊन या ठिकाणी उभं केलं आणि दाखवून दिलं जगाला की बघा, खऱ्या अर्थाने जर माणसाने ठरवलं तर निश्चितपणाने आपण पुन्हा उभारी घेऊ शकतो, पुन्हा लढू शकतो आणि चांगलं काम, प्रामाणिकपणे काम वर्ष वर्षभर या ठिकाणी माझ्या आधी शंकरशेठ पिंगळे बोलले, पण वर्ष वर्षभर त्यांचा भाऊ संजू कधी विचारत नव्हता की पैसे दिले की नाही दिले, परंतु त्यांचा विश्वास इतका प्रबल होता की नाही, हा माणूस कधी आपल्याला फसवू शकत नाही. आणि म्हणून संजू शेठ कधी पण इथे आले की पहिले भेटायला इथे यायचे, पहिले त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबाला भेटायचे. मी त्या कुटुंबाला भेटली, तिथल्या कष्ट करणाऱ्या सर्व घरातील माणसांना भेटली. मला खूप असं वेगळं वाटलं की असाही शेतकरी असू शकतो. मग मूळचं हे कुटुंब पिंपळवंडी कोण म्हणतं, कोण काळवाडी म्हणतं, परंतु एक नंबरचं असणारं आणि आलेल्या संकटावर मात करणारं हे कुटुंब अशी यांची ओळख आहे. शेतकरी म्हणून असणारा एक कुटुंब की ज्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला, असा पंकज भाऊ आपल्यातून निघून गेला. ही फार दुःखद घटना आहे. अशी कोणाच्याही जीवनात येऊ नये, कोणाच्याही घरात होऊ नये असा घडलेला हा प्रसंग आहे, ज्याच्यामध्ये नुसतं बोलून काही होणार नाही, परंतु शेतकऱ्यांनी याच्यामध्ये आपली स्वतःची या ठिकाणी भूमिका समजून घ्यावी की एक शेतकरी जर अशा पद्धतीने कार्य करत असेल आणि तो जर यशस्वी होत असेल तर आपण सुद्धा शेतकरी म्हणून काय काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने शेती केली पाहिजे, हा जर उत्तम उदाहरण म्हणजे आमचा पंकज भाऊ. त्यांनी कुटुंबाला, सर्व सगळ्यांना, प्रत्येक माणसाला माणसाशी माणूस जोडण्याचं काम केलं, प्रेमाने जोडण्याचं काम केलं. अगदी मितभाषी, सगळ्यांना हवा हवासा वाटणारा, जो आपल्याला हवा हवासा वाटतो तो देवाला देखील हवा हवासा वाटतो. आणि म्हणूनच त्याचं जाणं झालं. त्याच्यानंतर त्यांचं कुटुंब BSc agri मोठा पुतण्या आहे, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबातील सर्व लोकांनी आता पुढाकार घेत असताना आपण सगळ्यांनी जो विश्वास पंकज भाऊ दाखवला, संजू शेठ आणि शंकर शेठ, तुमचं या 20 वर्षातलं नातं हे कधीच संपू नये अशी माझी अपेक्षा आहे. कारण खरोखरच हे कुटुंब आगळं वेगळं आहे आणि म्हणून या आगळ्या वेगळ्या कुटुंबाला संधी मिळाली. संधी कोणी दिली तर आपल्या कारखान्याच्या चेअरमॅननी, की बरोबर एक चांगला शेतकरी आहे, राजकारणाशी त्याचं घेणं देणं नाही, पण एक चांगला शेतकरी म्हणून त्याच्याकडे पाहत असताना त्यांनी त्याला संधी दिली. अशाच पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्याने विचार करावा आणि या ठिकाणी या कुटुंबाला सहकार्य करत असताना आम्ही देखील कमी पडणार नाही एवढंच या ठिकाणी सांगते. आमच्या समेत संतोष नाना खैरे त्यांचे कारखान्याचे डायरेक्टर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने, माझ्या माता भगिनींच्या वतीने या कुटुंबाला निश्चितपणाने झालेलं दुःख आपण बोलून काही होणार नाही, बोलून कुठलंही समाधान होत नाही, बोलून दुःख कमी होत नाही, पण ज्या ज्या वेळी वेळ येईल त्या त्यावेळी त्यांच्या पाठीशी उभी राहण्याची भूमिका आपली राहील एवढंच या ठिकाणी सांगते आणि माझ्या शब्दांना विराम देते. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.